एक शिष्या शिरोमणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्यासमोर येणे म्हणजे तुमचे परमभाग्य, म्हणून तुमच्यासमोर आज हा संदेश आला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे. जर का तुम्ही पुढील 2 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवलीत तर तुमचे पुढील 100 वर्षे सुखाने जातील. श्रीपाद प्रभू म्हणतात, आयुष्यातले दुःखाची भावना जर दूर करायची असेल तर साधा सोपा सरळ मार्ग तो म्हणजे नामात राहणे. एका बाईला सासरी नामस्मरण करणे कठीण जाई, कारण सासरच्या लोकांना ते आवडत नसे. प्रभूंनी तिला सांगितले, लोणी चोरून खाण्याचा परिपाठ ठेवला तरी त्याचा परिणाम शरीरावर दिसतोच. तसे नाम कुणाला न कळत घेतले तरी त्याचा उपयोग होतोच. म्हणून उघडपणे नाम न घेता आले तरी ते गुप्तपणे घ्यावे आणि त्याप्रमाणे युक्तीने वागावे. शरीराला अन्नाची जरुरी असताना जर ते तोंडातून जात नसेल तर नळीने पोटात घालतात, त्यामुळे ते लवकर पोटात जाते. तसे भावनेच्या नळीने नाम घेतले तर ते फार लवकर काम करते. एक मनुष्य बैलगाडीतून जाताना रस्त्यामध्ये पडलेला होता. एका सज्जन माणसाने त्याला उचलून आपल्या घरी नेले आणि त्याच्यावर उपचार केले. तसे आपण भगवंताच्या नामात पडून राहावे. त्यात राहिले की कोणीतरी संत भेटतो आणि आपले काम करतो. आपण सरळ मार्गात मात्र पडले पाहिजे. नुसत्या विषयात राहणे हा आडमार्ग आहे, नामात राहणे हा सरळ मार्ग आहे. खरोखर नाम किती निरुपाधिक आहे. आपण देहबुद्धीच्या उपाधीत राहणारे लोक आहोत, म्हणून आपल्याला नामाचे महत्त्व तितकेसे समजत नाही. संतांनाच नामाचे खरे महत्त्व कळते. विलायत इथून हजारो मैल लांब आहे. तेथे जाऊन आलेल्या लोकांकडून आपण तिथल्या गोष्टी ऐकतो. तेथे आपण पायी जाऊ शकत नाही, कारण ते फार लांब आहे. शिवाय वाहनामध्ये बसून जावे म्हटले तर मध्ये मोठा समुद्र आहे. तेव्हा पायाला श्रम न होऊ देता, आपल्याला बुडू न देता, समुद्राचे पाणी प्यायला न लागता समुद्रापार नेणारी जशी आगबोट आहे, त्याप्रमाणे भगवंताकडे पोहोचविणारे त्याचे नाम आहे.
नित्य नेम करणे म्हणजे सर्व काळ नित्यात राहणे. आपण मुळात स्वतःच नित्य असून अनित्यात राहिलो आहोत. नित्य जो परमात्मा त्याला विसरून विषय जे अनित्य त्यात पडल्यामुळे आपल्याला त्याची आठवण होत नाही. ज्याची ज्यामुळे आठवण होईल असे जे करणे त्याला नित्यनेम म्हणतात. आपण नेहमीच नित्यनेमात असावे, पण तसे होत नाही. म्हणून दिवसातून थोडा वेळ तरी त्याची आठवण होण्याकरिता काही वाचन आणि वाचल्याचे मनन करावे, म्हणजे त्याची सवय होते. जो अखंड नामस्मरण करतो तो नेहमीच नित्यनेमात असतो. आपले आयुष्य जसजसे वाढत जाईल तसतशी साधकाची भगवंताला भेटण्याची उत्सुकता वाढत गेली पाहिजे. केवळ नियम आहे म्हणून उगीच करू नये. साधकाने कोणतीही गोष्ट मनापासून करायला शिकावे. साक्षात वृत्तीने परमात्मात बिघडते हे ध्यानात ठेवावे. श्रद्धा हे परमात्माचे मुख्य भांडवल होय. समाधानच हे सर्वस्व आहे अशी श्रद्धा ठेवावी. ज्याप्रमाणे थर्मामीटरने आपला ताप आपल्याला पाहता येतो, त्याप्रमाणे साधन करताना आपण आपल्याला समाधान किती झाले हे पाहिले पाहिजे. साधकाने जगातले दोष पाहू नयेत, कारण त्या दोषाचे बीज आपल्यामध्येच असते. लोकेशणा मान फार घातक आहे. मोठे मोठे साधकसुद्धा त्यांच्या पायाशी अधोगतीला जातात. तसेच पैसा आणि कामवासना यांच्या मर्यादा ओलांडल्यामुळे मोठे साधनी लोकसुद्धा भगवंताच्या जवळ येऊन घसरतात. जगातले हे सर्व पाश आपल्याला बंधनात पाडतात. भगवंताचा पाश हाच खरा पाश. तोच आपल्याला सर्व बंधनापासून मुक्त करून शाश्वत समाधानाचा लाभ मिळवून देतो. शरीराचे सुख दुःख वरवरचे असावे, ते आत शिरून मनावर परिणाम करता कामा नये. आणि हे जर तुम्हाला कठीण वाटत असेल तर ते भगवंताच्या नामाने हे हमखास साधते. म्हणून खरोखर नामाशिवाय गत्यंतर नाही हे ध्यानात ठेवावे. मला सुख हवे हा प्रत्येक जीवाचा मुख्य हेतू असतो. मोक्ष म्हणजे निरतिशय सुखाचा अनुभव होय. माझे समाधान माझ्याजवळ असताना दुसरीकडे ते मिळेल असे आपल्याला वाटते, हेच आपले चुकते. एक भगवंतच मनापासून हवा असे वाटले म्हणजे तो प्राप्त होतो.
काळजी करणे म्हणजे भगवंतावर भरवसा नसणे होय. हवे व नको याचा आग्रह नसावा, यातच वासनेचे मरण आहे. ज्या विषयात पारंगत व्हायचे आहे तीच पुस्तके वाचणे जरुरी असते. आमचे उलट होते. गणित विषय घेतो आणि वाचतो कादंबऱ्या. मग गणितात पास कसे होणार? परमार्थ हे जर ध्येय असेल तर संतांच्या ग्रंथाचाच अभ्यास करावा, त्याचे श्रवण मनन करावे. आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका समर्थाने घेऊन त्याची उत्तरे दासबोधात दिली आहेत. संतांच्या ग्रंथाचा खरा अर्थ कृतीनेच कळेल. जगात सात्विक वृत्तीने वागणारे पुष्कळ असतात, पण मी करतो हा अभिमान त्यांचाही सुटत नाही. मी भगवंताचे कृत्य भगवंताला अर्पण करतो असे म्हणतो, त्याचा सुद्धा अभिमान आपल्याला होतो. ज्याचे फळ आपल्या हाती नसते ते कर्म मी केले असे म्हणण्यात काय पुरुषार्थ आहे? हे लक्षात घ्या आणि फक्त भगवंताच्या नामात राहा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्की शेअर करा. धन्यवाद.